Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Stylish आणि आधुनिक राहणं अनेकींना आवडतं आणि त्यामुळे आपल्या लुकमध्ये आपण बरेच बदलही करत असतो. आपले व्यक्तिमत्व कसे आहे हे आपल्या कपड्यांवरून बरेचदा पडताळले जाते. तर साडी नेसणे प्रत्येक महिलेला आवडते, पण काहींना साडी नेसल्यावरती सावरता येत नाही, तर वय वाढल्यानंतर साडी नकोशी वाटते. पण अशा काही साड्यांच्या डिझाईन्स आहेत ज्या नेसल्यावर तुम्ही पंचेचाळीस वर्षीही तिशीच्या दिसू शकता. तर अशा कोणत्या साड्यांच्या डिझाईन्स तुम्ही निवडल्या तर तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकतो आणि तुम्ही अधिक तरुण, सुंदर आणि आकर्षक दिसू शकता. यासाठी स्टायलिंग टिप्स पाहूया. नंबर एक, जरी वर्क साडी. कोणत्याही बॉडी टाईपसाठी जरी वर्क साडी ही उत्तम पर्याय ठरते. बॉर्डर वर्क साडीचा स्टायलिश लुक करून तुम्ही अधिक तरुण दिसू शकता. जरी वर्क केलेली साडी ही सांभाळायलाही उत्तम असते. याशिवाय कोणत्याही कार्यक्रमाला तुम्ही ही साडी नेसलात तर तुमच्याकडे नजरा नक्कीच वळतील. जरी वर्क साडीला स्टायलिश लुक देण्यासाठी बॅकलेस डिझाईनचा ब्लाऊज तुम्ही निवडा. यामुळे साडी अधिक उठावदार दिसते आणि तुमचे वयही कमी दिसते. नाईट फंक्शन्सना तुम्ही अशी साडी निवडा. केसांची स्लीक आणि साधी स्टाईल करा, ज्यामुळे तुमचा चेहरा अधिक सुंदर आणि आकर्षक दिसेल. नंबर दोन, फ्लोरल डिझाईनची नेटची साडी. नेटची साडी युनिक लुक देण्यासाठी उत्तम ठरते, पण एका विशिष्ट वयानुसार नुसता नेटची साडी चांगली दिसत नाही. मग त्याऐवजी तुम्ही फ्लोरल डिझाईन असणारी नेटची साडी निवडा. अशा साड्या साधारण दोन हजारपासून बाजारात मिळतात. तसंच तुमचे वय अधिक तरुण दिसायचे असेल तर तुम्ही या साड्यांमध्ये गडद रंगाची निवड करा. फ्लोरल डिझाईन नेट साडीसह तुम्ही कुंदन दागिने अथवा चोकर सेट घाला. गळ्यातले नको असेल तर जड कानातल्यांनी तुमचा लुक पूर्ण करा. अशा साड्यांसह प्लेन ब्लाऊजची निवड करा. तसेच तुम्हाला साडीला अधिक स्टायलिश लुक द्यायचा असेल तर स्लीवलेस ब्लाऊज वापरा. खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसाल. नंबर तीन, पश्मिना साडी. ही साडी अत्यंत महाग साड्यांपैकी एक समजण्यात येते. साधारण पाच ते सहा हजाराच्या किमतीत ही साडी बाजारात उपलब्ध आहे. पण ही साडी नेसल्यानंतर हमखास या साडीच्या लुकबाबत विचारणा होते, कारण या साडीच्या पेहरावात महिला अधिक सुंदर आणि तरुण दिसतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला जाताना या साडीची निवड करू शकता. तसंच ही साडी उंच मुलींना खूप सुंदर दिसते. असे असले तरीही कोणत्याही बॉडी टाईपसाठी तुम्ही या साडीची निवड करू शकता. मेकअप करताना गडद लिपस्टिक लावा. यामध्ये रुबी रेड रंगाचा वापर केल्यास तुम्ही अधिक आकर्षक आणि वयापेक्षा जास्त तरुण दिसाल. नंबर चार, बनारसी साडी. बनारसी साडी ही सर्वच महिलांची आवडती साडी आहे. प्रत्येक महिलेच्या वॉर्डरोबमध्ये ही साडी नक्कीच दिसून येते. ही साडी गडद रंगात अधिक मिळते आणि वयापेक्षा अधिक तरुण दिसण्यासाठी तुम्हाला या साडीचा नक्कीच उपयोग करून घेता येतो. महिलांचे सौंदर्य खुलवण्यासाठी या साड्यांचा नक्कीच फायदा होतो. या साडीसह आंबाडा आणि त्यात मारलेला गजरा ही स्टाईल उत्तम ठरते. असं केल्यामुळे तुमचा लुक अत्यंत लक्षवेधी ठरतो. मेकअप करताना गुलाबी शेड्सना जास्त प्राधान्य द्या आणि अति दागिन्यांवर भर न घालता मोठ्या कानातल्यांवर भर द्या. यामुळे वय कमी दिसून येते. तर तुम्ही ही पंचेचाळीसव्या वर्षानंतर कोणत्या साड्या नेसायच्या अथवा काही चुकीचं तर दिसणार नाही ना, अशा संभ्रमात असाल तर हे लेटेस्ट डिझाईन नक्की वापरून पहा. तुम्ही वयापेक्षा जास्त तरुण आणि सुंदर नक्कीच दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.